भारत ही साधू संतांची भूमी आहे. संतांनी संपूर्ण विश्वामध्ये जाऊन भारतीय संस्कृती, धर्म, ज्ञान, कला, सभ्यता, सदाचार याची शिकवणूक समाजाला आदर्श जीवन जगण्यासाठी प्रोत्साहित केलं आहे. असं असताना अभिनेता आमिर खानचा मुलगा जुनैद खान तसेच यशराज फिल्म्स यांच्या महाराज या चित्रपटातून साधू संतांना दुराचारी गुंड दाखवून त्यांची बदनामी करण्यात आली आहे. त्यामुळे या चित्रपटावर तत्काळ बंदी घालावी या मागणीचे केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री यांच्या नावे असलेले निवेदन निपाणीचे उपतहसीलदार श्री मृत्युंजय डंगी यांना देण्यात आलं. याप्रसंगी श्रीराम सेनेचे अमोल चेंडके, बजरंग दलाचे अजित पारळे, धर्मप्रेमी बबन निर्मले, शिवप्रतिष्ठानचे राजेश आवटे, सनातन संस्थेचे सुनील वाडकर, हिंदू जनजागृती समितीचे जुगलकिशोर वैष्णव आणि कार्यकर्ता धर्मप्रेमी अभिनंदन भोसले, संतोष माने, विशाल जाधव, संतोष देवडकर, आतिश चव्हाण, रणजित तोरसकर, प्रशांत गोडके, अक्षय वाघेला, प्रणव जासूद, विश्वनाथ भाट, अजित पाटील, सनी शिरगुप्पे, चंद्रकांत पोळ, राजू कोपर्डे, संदेश शिंदे, समर्थ पाचंगे, ओमकार माळुंदे, प्रवीण तमन्नावर हे उपस्थित होते. निवेदनात म्हटलंय की यापूर्वीही आमिर खानच्या पीके चित्रपटात भगवान शिवविषयी अपमानास्पद दृश्य आणि आक्षेपार्ह संवाद दाखवले होते. हिंदू संतांना गुंड म्हणून दाखवलं होतं. आता तोच प्रकार महाराज या चित्रपटातून त्याचा मुलगा करतोय. दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांच्या राजवटीतील एका घटनेवरून आज पुन्हा साधू संत आणि वल्लभ संप्रदाय यांच्याविषयी चुकीचं चित्रण उभं केलं जात आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून देशभर साधू संतांची आणि वल्लभ संप्रदायाची बदनामी करण्याचे षडयंत्र केलं जात आहे. या चित्रपटात साधू संत हे दुराचारी आणि वासनांध असतात असं दाखवून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न झाला आहे. तरी सदर चित्रपटावर बंदी आणावी अशी मागणी करण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
जय श्रीराम. आज आपण निपाणी येथे निवेदन देण्यासाठी सर्व हिंदू बांधव जमलेलो आहोत. इथं हिंदू जनजागृती समिती, श्रीराम सेना, शिवप्रतिष्ठान आणि इतर हिंदुत्ववादी संघटना आपण सर्वजण मिळून इथं निवेदन देत आहोत. तर निवेदनाचा विषय असा आहे की आमिर खानचा मुलगा जुनैद खान हा एक नवीन चित्रपट घेऊन येत आहे आणि त्या चित्रपटाचे कंटेंट बघितल्यानंतर सरळ लक्षात येतं की आपल्या हिंदूंच्या संतांना विनाकारण चुकीच्या पद्धतीनं प्रदर्शित करणे हा त्याचा कुटील डाव ह्या चित्रपटाच्या टीजरच्या माध्यमातून सरळ दिसून येतोय. आणि अठराशे बासष्ट सालची एक घटना आहे, त्या घटनाचा आधार घेऊन हा चित्रपट काढतोय. अठराशे बासष्ट साली इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यांनी आपला हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं कुटील डाव रचले होते आणि अभियोग रचले होते. त्याचा आधार घेऊन हा चित्रपट काढतो. ह्याच्यावरून त्याची विचारसरणी कोणत्या पद्धतीनं आहे हे आपल्या लक्षात येतं. तर अशा प्रकारचे कुटील डाव मोडीत काढण्यासाठी आणि अशा प्रकारचे चित्रपट प्रदर्शित होऊ नये ह्यासाठी आपण सर्वांनी इथं निवेदन दिलेलं आहे. आणि तरी तो चित्रपट नि जर प्रदर्शित झाला तर होणाऱ्या परिणामांना हे जबाबदार असतील असं आपण या ह्याच्यातून सांगतो आणि यासाठी आपण निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. हर हर हरे हरे महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.